यायला गेलो. ही दोरी हातातली, ह्या गाड्या पोरांना खेळायला, हे पुन्हा बारीक गाड्या खेळायला, पुन्हा ह्या गाड्या. जे मेन मेन कलर तेच आणतो. तर सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज चाललोय मी नगरला. म्हटलं चला आता नगरला जर गेलं तर काही दाखवता आलं तर दाखवील. आणि नगरला काही काम बी आहे, थोडं स्टेशनरी मटेरियल, काही माझं बी काम आहे, त्याच्यामुळं चाललोय नगरला. तर बघू आता, दीपानी सांगितलंय सण आलाय जवळ काही म्हणून नखपालीस वगैरे, तर जे लेडीज काही सामान असते ते, तर सामान जे आणायचे ते आल्यावर तुम्हाला दाखवलंच काय आणलंय काय नाही. थोडंफार जे सांगितलंय ते काय मटेरियल आणलंय, त्याच्यामुळे नगरला जायचं. आणि दुसरं थोडंसं माझं काम आहे म्हणून जायचंय. चला आता दीपा, सगळं आवरलंय बरं आहे. तर मी एकटाच चाललोय. माझं पिशवी वगैरे हेल्मेट घेतो गाडीचं आणि जातो मी. चिचुंडी पाटील तर ह्या गावापाशी आलोय. म्हणजेच बे आपल्या आष्टीतून निघलो, काडा बंद आहे, दानोरा बंद आहे, पुढं आलो तर चिचुंडी पाटल्याच्या जवळपास आलोय. तर आता चाललो नगरला. बीड जिल्हा बंद असल्यामुळं नगर जिल्हा बंद आहे का नाही काय माहीत नाही, पण बंद नसेलच, पण जर असेल तर हेलपाटाच होईल साठ पासष्ट किलोमीटरचा.
अर्धा तास झालं तो त्याला सुया दाखवते, नुसत्या सुया घेतल्या. सांगा ना बी नाही काय कोण ते असते का?
मोठी काढा बरं एकदा, त्याचं डिझाईन कशी काय थोडं वेगळं वेगळं दाखवायला दोन दोन खोला बरं. लावा पुन्हा. नील पेंट कुठे?
नीलपेंट तिकडेचे.
तिकडे ते एक दाखवा बरं नील पेंट. पीठ पीठ चाळायचं काय म्हणतो आपण, आटा चाळायचा, आटा. हा आटा चाळण, पीठ चाळण काय म्हणतात हे शहा चाळण तर एवढी एकच नमुना आहे. हा हे काय आहे? बर बरणी होय काय नाही, दाखवा ना कोणचं दाखवत आहे.
हम्म? एवढा माल आहे कुठं सापडायचं? तुम्ही ज्यांना माहिती असेल त्यांना थोडं फोन करून शेटला कुणाला कोण लावलाय माल
विचारायचं विचारायची तर करत नाही लागत पण.
असं ना.
येस, अगदी पिठाची चहा नाही काय?
आटा चाळण, पीठ चाळण नाही, पण नसून द्या. जे आपलं हे दोन चाळण तर सापडलं.
पीठची नाही ना? बर, चहाची.
चला हो.
दुसरं काय नाही ना?
काय नाही, काय नाही, चला.
खाली होते ना कार्टाची.
हम्म.
बॅट द्यायची ना तुम्हाला.
चला वर चला. हा चला वरच वय.
या.
चला.
बोल, अभी कहीं का रेट होना? मैं मैं मेरे को खरीद पण नहीं सकता तू.
मुझ को दस हजार रुपये में.
एडा है तू एडा.
मोटर. चलो, एक एक आटम भागो ऊपर नीचे. स्टोर्स बघा आहे का ते. असं चाललंय घे ना, काय घ्यावं काय खरेदी. हे काय उड्या हाणून खेळायचंय काय? हातात धरायचं मुलींनी मुलांनी आणि भिंगायचं असं दोरी खेळायला. ते पण ह्याला भरपूर आयटम येतं असे चिकट टेप खेळायला. अयो, इकडं तर जिरा पण ती आहे का स्पिन काय इकडे असे गोडे बिडे आणले का? हे का? हा, हे मस्त आहे. तर
आज वर्ष त्यांच्या आज त्यांनी इतकं म्हणजे आता किती मोठी फॅमिली, मोठे पैशाचे घरचे, एवढं हे केलं त्यांनी, एवढं लेट दिलं होतं, दोन मिनिटं नाही लेट दिलं होतं.
हा आपला माल आहे ह्यो. काय मोबाईल नाही त्याच्यात बाळा, मोबाईल नाही, हेडफोन आहे त्याच्यात.
मोबाईल.
पिल्लू काय आणलंय बघ इकडं.
तर अं, विराचा चालला धडपडा. आम्ही काय आणलंय? सामान आणलंय ना नगरून आता. तर अं, भरपूर असं सामान आणलंय. तर ह्या गुणीत सामान आणलंय. त्याच्यात त्याच्यात का कुठं काय त्याच्यात?
अरे ते गोष्ट हे आहेत पिल्लू, जिलाबी बोर्ड आहेत दादा.
त्याच्यात बोर्ड आहेत, बोर्ड आहेत. हा, कशाला बघायचं तुला? हेडफोन, बोर्ड, अजून भरपूर सामान आणलंय. ते सकाळ आता बघणार आहेत. हे हातात बांधायला दोर आहे.
खायचं दाखवा, चिचोंडीची भेळ.
हा, चिचुंडीची भेळ.
हम्म.
तर दीपाला आवडती चिचुंडीची भेळ. दीपानी स्पेशल सांगितली होती सकाळी चिंच चिंचुंडी काय अच्छा, चिंचोली चिंचोली अं,
चिंच चिंचोली ना
का चिंचोंडी चिचोंडीची भेळ
चिचोंडी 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 पाट लावून बेळ सांगितली होती, कारण तिथली बेळ एकदम भारी असती. तर त्यांनी अशी कोरडी दिली, मग चिंच पान दिलंय आणि इथं टमाटा कांदा दिलाय ना त्याच्यात.
बाई तुम्हाला चिंच पाणी टाका टमाटर ती
तर दीपाने सकाळी सांगितलं होतं. तर आता लावला उजेड, म्हणजे दीपा दिसल. आता काय कर तू बेळ कर, अजून त्याच्यात लया वगैरे टाका आपल्या मुरमुऱ्या. हा मी गिऱ्हाईक देऊन आलो तोवर.
अरे ह्यात मटकी नाही काय नाही.
मटकी असेल ना काय? अरे हिटर आहे ही.
बाजूला असेल ना बांधलेली. नाही ना मटकी बाजूला.
नाही.
हम्म.
बरं बोला काय नगरला?
नगरून काय आणलं म्हणून
नगरून काय आणलं म्हणजे काय आणलं तुला माहित नाही? नगरून काय आणलं?
मी अजून बघितलंच नाही तर काय.
नगरून काय तुला? चला मी दुकानात जातो. विराजला बसून तसंच खेळवतोय. अ
माझ्यासाठी माघारी यावं लागलं बुवा.
का बरं कुठं रबर काय म्हणले?
फुटलं बर फुटलं बर ते.
कुठं रबर लागतेच म्हणले का?
काय ते एक रे लय नाचायला लावतेत बाबा हे नातवंड.
<coughs> लय अवघड आहे.
झालं.
तुझा कोण आहे?
तेवढ्या पाच रुपयाच्या खुडलं बरसाठी पोरीने मला हिदूर लावलंय माघारी.
तीन देऊ पाच देऊ.
अगदी पाच वालच.
काय विराजचं झालं का नाटकं बंद का झोप आली? येतानी बेळ आणली नगरून येता येता. म्हणलं दीपालीला बेळ आणू.
मला
आता खाल्ली नाही का तू?
संपली का?
संपली का?
तिखट होती म्हणा पप्पा मारणाची
कोणी खाल्ली?
मग ते दिल तर मसाला बिसाला टाकून त्यांनी चांगला मस्त सगळं सामान आणलं आता.
मटकी नाही.
मग आता उद्या सांगन सामान काय आणलंय, तर मग सकाळ सकाळ बनवू व्हिडिओ.
का काय आणलंय म्हणा?
मग काय काय आणलंय दाखाय दाखिलं ना तर मग आपलं बी जवळचं कुणी असेल तर माहिती होतं. जाहिरात होईल तुमच्या दुकानात काय भेटतंय काय नाही, त्यासाठी स्पेशल व्हिडिओ बनवू.
पीस आणले की विकायला?
पीस आणलेत, अस्तर आणलेत, फॉल आणलेत, दोरे आणलेत, मेकअप किट आणलेत
अस्तर फॉल
कुठला मेकअप की बस कुठला बस.
असं. हा अजून काय आणलंय सांगू का?
पिश हा
अजून दोरे आणलेत, माळा आणल्यात.
ते तर पहिलेच असतं आपलं, माळ असती पहिली, ते आपलं रेग्युलर सामान आहे.
मग रेग्युलर सामान.
नवीन आज काय आणले?
नवीन आज पाण्याच्या बॉटल आणल्यात.
मेकअप किट मस्त आणल्यात का?
हा मस्त आणल्यात पाण्याच्या बॉटल, नखपालीस, नखपालीस झाल्यावर ते रबर डोक्याचे विणीचे, हा थोडंसं थोडं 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 आणलंय जे लागलं आता आठव आठवलं ते.
हम्म हम्म सगळं आणले का वेगवेगळ्या प्रकारचे? हम्म हा चाललाय रसून.
हेडफोन आणले. नाही होय, अरे झोप ना, झोप, गार लागतंय तुला. कोण नाही झोपायचं? नको झोप, मी चालू दुकान, आपला दुकान चालू आहे, मी दुकानापाशी आहे.
ते चाललाय रसून बघा ना.
चाललोय रुसून जा मग.
चल इकडे, मी नाही घेत.
आता संध्याकाळच्या साडेआठ वाजल्यात, आता नऊ वाजत आल्यात. नऊ वाजले की आपल्याला मला म्हणजे दुकान बंद करायचंय.
चल मी हो इकडे पाहिजे.
आणि तोपर्यंत चाललंय विराचं त्यांचं मस्ती. तर थंडी पण पडली आहे, मग म्हणजे विराज झोपन गडीवर. तर अजून दुकान चालूच आहे. नगरून यायला उशीरच झाला थोडा, म्हणजे लय नाही उशीर झाला पण गार लय लागलं. सामान वगैरे आणलंय, बघू आता सकाळी काय सामान आहे अजून दाखवीन दीपाला. पुन्हा मला वाटतं सकाळचं सामान एखादा व्हिडिओ बनवू भारी.
एखादा काय म्हणते ती बघू त्याच्यावर. पण मस्त व्हिडिओ झाला. नगरला गेलो तर नगरला गर्दी होती भरपूर. जेवढं थोडंफार दाखवता आलं तेवढं दाखवलं. कसा वाटला व्हिडिओ सांगा. जर व्हिडिओ चांगला वाटला तर बघा. पुढील असेच व्हिडिओ जर बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ज्यांनी केलं त्यांच्यासाठी ठीक आहे, पण नवीन कोणी आपल्याला आपला व्हिडिओ पहिल्यांदा जर बघत असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल घंटीवर क्लिक करा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओचे मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचतील. तर चला, गुड नाईट सर्वांना, बाय बाय.